नकळत जुळली आयुष्याची नाती.
काय ग, ये ना. बेस.
काय ग?
काय म्हणते?
काय नाही.
काय ग, एवढा अचानक कॉल केला आणि मला बोलवून घेतलं. मी तुझ्यासाठी इथे आले. काय झालं? प्रॉब्लेम काय आहे?
काही नाही ग, असंच.
मग असं कोणी येत नाही हं. काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणूनच तू आलेली आहे.
काही नाही ग, अशीच आले मी.
तू अशीच येणार नाहीये, काहीतरी झालेलं असेल, काहीतरी प्रॉब्लेम असेलच. सांग बरं, काय झालेलं आहे? आणि हो, मी तुला चांगली ओळखते. काय झालंय?
काही नाही ग, माझं आणि यांचं भांडण झालं.
कशावर ना?
काही नाही अगं, त्यांचं एका बाईसोबत अफेअर चालू आहे.
अरे बापरे, मग?
मग त्याच्यामुळे आमचे भांडणं झाले आणि मी त्यांना त्यांच्यासोबत भांडण करून आलेली आहे.
आलेली म्हणजे नक्की काय झालेलं आहे? किती दिवस झाले?
1-2 महिने झाले असते.
मग आता काय केलाय विचार तू?
मी अजून तसं काही विचार नाही केलेला.
कर मग. काय येड्या गळबळ्यासारखी राहते, कशी झाली तू? अ जाऊ दे, गेला तर गेला. असाही तो कुठे चांगला होता.
अशी कशी बोलते ग? माझं प्रेम आहे त्याच्यावर, मी अशी कशी सोडू त्याला?
इथंच चुकतं तुझं. फार तो तुझ्या आयुष्याची राख रांगोळी करून निघून गेला. प्रेम इतकंही आंधळ नसावं. प्रेम फार सोडून चाललंय तरी प्रेम प्रेम करत बसावं.
काय करू मग मी?
काय करू म्हणजे? खूप काही आहे करायला तुझ्याकडे. तू जर विचार केला तर तू जॉब करू शकते, बिझनेस करू शकते. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे तू स्वतःवर प्रेम कर. तू जेव्हा तुझ्या स्वतःवर प्रेम करशील ना, मग बघ काय होतं ते. तू अगोदर स्थिर हो. आणि हो, तू कशात तरी तुला स्वतःला गुंतवून घे. मग जॉब असो किंवा व्यवसाय असो. फार आहे ना, आता त्याचा विचार करू नको. जे झालं ते झालं, सोडून दे विषय. आणि हो, न कळतही तुझ्या आयुष्यात येईल कुणीतरी, पण तू स्वतःला अगोदर गुंतवून घे. स्वतःकडे फोकस दे. बिझनेस कर, जॉब कर, काहीतरी कर. त्याच्यातनं तुला ऑटोमॅटिक मार्ग निघतील.
अगं मी खूप व्याकुळ होते. तुझ्याशी बोलून माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळाली. चल मी येते, आई वाट बघत असेल.
बरं जा, आणि काही टेन्शन घेऊ नको. आणि घरी पोचल्यावर मला लगेच कॉल कर. हा, बरं ये मग. काय हो जिजाजी, या.
अरे काय चाललंय?
काय नाही.
कसं येणं केलं?
अगं इथे आलो होतो सहज, तर चला जाऊन डोकून बघू आपण काय चाललंय म्हणून. आज काय तू मेसला सुट्टी दिली का?
हो जिजाजी, आज मेस बंदच होती, पण माझी एक मैत्रीण आली होती, ती इतक्यातच गेली आणि तेवढ्यात तुम्ही आले, नाही तर मी आता निघालेच होते.
कसं चालू आहे व्यवस्थित?
छान चालू आहे जिजाजी. आणि हो, 60-70 मुलं पण झाले.
झाला व्यवस्थित सेट?
हो हो.
बघूच रजिस्टर.
हां, द्या ना.
छान प्रगती झाली.
हो.
हां, असंच लक्ष दे.
मग हे सगळं मथुरा वहिनींचंच.
आहे चांगलं आहे, व्यवस्थित चालू आहे. सर मी त्याचा ॲक्च्युअली सहज आजच आलो होतो. मी माझ्या मित्रांना पण सांगितलं, त्यांचे क्लासेस आहेत ते पण तुझ्याकडे येऊन बसतील आज.
चालेल ना, चालेल ना.
हां चल येतो मी.
हो हो, आता मी पण निघतेच आहे.
हां
या मग परत. हां.
हो.
चिरंजीव, ओ चिरंजीव,
काय हो बाबा?
कसला एवढा विचार करताय?
नाही, कसला नाही.
आवडली का ती तुला?
हो. नाही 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 आबा, नाही.
अरे आवडली असेल तुला तर आपण तिला डायव्हर्स घ्यायला सांगू.
नाही हो आबा, दुसऱ्याच्या संसारात कशाला लुडबुड करायची आपण?
असं म्हणतोस? बर, आपण दुसरी बघू. अरे मी तुझ्या मनातलं काढत होतो. अजूनही तुला तिच्याबद्दल काही वाटतं का हे बघायचं होतं मला.
अहो आबा, मलाही कळतं चांगलं काय वाईट काय. आबा, काही काम आहे आता?
नाही, काही नाही.
नाही ना? मग आवरतो मी, थोडा फ्रेश होतो.
बर, चला मी पण बघतो माई काय करतात ते.
अहो,
काय
तुम्हाला माहिती आहे का आज काय आहे ते?
शुक्रवार आहे ना, काय आहे ग?
शुक्रवार आहे म्हणजे काय? काहीतरी विशेष आहे आज. तुम्ही ना नुसते मोबाईलमध्ये राहत जा.
काय विशेष? काय विशेष आहे?
आठवा बघू काय आहे आज.
काय तुझा वाढदिवस नाही आहे आज.
काय विशेष आहे सांगा ना.
काय सांग मग.
अहो, आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि साधा गुलाब सुद्धा आणला नाही तुम्ही माझ्यासाठी.
काय रुसते एवढी तू? अरे तुम खुद गुलाब हो, तुम्हारे लिए क्या गुलाब लाना है? हाँ? गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया.
अगं काय करते एवढं?
मीनाचा मेसेज आलाय, तीर्थयात्रेला जाऊया म्हणतेय.
हो का?
हा.
पण तुला माहितीये का आज काय आहे ते?
काय आहे?
सांगतो तुला.
गुलाब एकदम आज.
अगं आज व्हॅलेंटाईन डे आहे, विसरली का ते आपले दिवस तू?
नाही नाही, कशी विसरीन. काय आता मुलं नातवंड झाली आपली आणि आता गुलाब.
ओ मेरी जोहरा जबी, तुझे मालूम नहीं, तू अब तक है हसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान.
नॉटी बॉय. मोहब्बत जो करते हैं वो मोहब्बत जताते नहीं, धड़कने अपने दिल की कभी किसी को जताते नहीं, किसी को जताते नहीं. दार वाजलं वाटतं, कोण आहे बघते हा मी जरा. मधुरा तू आहे का ग?
बाई, काय चाललंय काय?
काय म्हणते?
काय गाण्याचे आवाज येतात आहे बाहेर?
काही नाही ग, असंच.
आणि गुलाबाचं फूल? आबा, गुलाबाचं फूल पण आणलं. जरा आपल्या चिरंजीवाला सांगा.
अगं त्यांनीच आणलं होतं, पण तो विसरला टेबलवर. मी उचललं आणि यांना दिलं.
मी उगाच रागवले हं त्यांना.
बघ.
कळलं समाधान भाऊ?
हो मॅडम, कळलं आहे मला. तुम्ही जे SIPचे प्लॅन सांगितले ना मला, ते सगळे कळले आहेत आणि आवडले पण आहेत. आणि माझ्या दीदीसाठी बी जे सांगितले ते पण आवडलेत मला. तर मी घरी जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट पाठवतो, तुम्ही त्याची प्रोसेस करून घ्या.
ग्रेट, चालेल. कुठपर्यंत आली? ओके ओके, मी आली घ्यायला. मी तुझीच वाट बघत होती बस.
हो ना, अगं सापडतच नव्हतं.
अगं किती जवळ आहे, सागर स्वीटच्या 2 मिनिटाच्या अंतरावर.
हो ना.
बाकी काय म्हणते?
काय नाही माझे.
आज रिलॅक्स.
हो.
बरं बरं बरं, तुला प्लॅन समजून सांगायचं आहे ना?
हो.
बरं बरं, डॉक्युमेंट काही आणले का तू?
नाही का, अगोदर म्हटलं बघू हिचं कसं काय आहे ते.
बरं बरं, हे बघ, आता आपण कुठे होतो?
हां, बरं झालं. हे बघ, आपण ना तुझं फ्युचर प्लॅन करायचं आहे तर आपण एक काम करूया. आधी मला एक सांग, तुझं वय किती आता?
39.
39. बरं बरं. हां, 39. हे बघ, हं? 39 वयाला साधारण तू जर का 2च मिनटं, SIP साधारण तुझा आता महिन्याचा खर्च किती आहे साधारण?